Hello, good morning. Sarika Kanchanच्या दुनियेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता काल आम्ही मग गणपती मंदिरात गेलो होतो, तर तुम्ही व्हिडिओ बघितलायच. तर रात्री मग उपवासाला मोदक बनवायचं होतं, पण ते काय नारळाचं साल काय निघाणं झालं होतं. नारळाचे केसरन तिथं काही काढून देत नव्हते दुकानात, त्यामुळे आम्ही आहोंची वाट बघत बसलो होतो. मग त्यांनी आल्यावर त्यांच्याकडून ते नारळाचं काढून घेतलं आणि नंतर कांचन इथं बघू शकताय, तो आता नारळ फोडून घ्यायला लागले आणि ते मोदक बनवायचं चालू आहे. आता इकडं मसाले भात करायला ठेवला आहे. तर तिघांचा पण उपवास होता, त्यामुळे म्हटलं काहीतरी विशेष बनवूया, त्यामुळे मग इथं बनवायचं चालू आहे. आणि झालं की असं की ते खूप छोटे छोटे तुकडे झाले होते नारळाचे, त्यामुळे मग ते खिसायला येत नव्हतं. त्यामुळे मग तिला मी म्हटलं की ते मिक्सरलाच लाव, तर मिक्सरलाच तिनं बारीक केलं होतं. आणि ही गुळ आणला तर ही खिसून घेणार आहे. तर कांचनला खूप छान मोदक बनवता येतात, मोदकाचं सारण ती खूप छान बनवते आणि त्या मोदकाला शेप पण तीच देते, कारण मला काय तो देता येत नाही. म्हणजे मला दिलं ना तर जास्त ते पिटाळ पिटाळ होतं, जास्त पीठ घेऊन ते लावायला लागतं. तर कांचन खूप छान मोदकाला आकार देते, त्यामुळं मग मी इथं भजी बनवायची तयारी करायला लागले कांद्याच्या पातीचे. खरं तर मला पालकचे भजी बनवायचे होते, पण पालक काही भेटली नाही, त्यामुळं म्हणलं चला ठीक आहे कांद्याच्याच पातीचे बनवूया. मला फक्त नुसते कांद्याचे भजी नाही आवडत, ते बरोबर नाही वाटत. मग बटाटा पालक असं काहीतरी वेगळं बनवायला आवडतं.
तुम्ही कुठे गेलता ग दुपारी गणपतीला?
दुपारी नाही, सकाळी गेले.
सकाळीच गेलता वय? कोणाचा रिक्षा आणला होता?
राहुल आणलेला कोणाचा.
लय गर्दी होती का तिथं?
लय म्हणजे लय गर्दी होती माहिती आहे का, इतकी गर्दी.
तुम्हाला दर्शन भेटलं का नाही मग?
मी नाही गेली, नुसतं आतमध्ये लांब काय पाहिजे.
कांचन तुला बसले भेटलं का दर्शन, का दोघे बी नाही गेला?
होय, गेलते दोघे पण गेलतो, पण ही बाहेर जरा थांबले थोडं बाहेर.
डेकोरेशन हे चांगलं केलं असेल मग.
चांगलं केलं डेकोरेशन.
तिकडे केंगणेश्वरीकडे गेलता?
गेलतो की.
सगळीकडे
तिथे बी लय गर्दी होती.
दर्शन घेतलं का नाही मग तिथलं?
घेतलं की, आतनं बंद होतं आहे ना.
आतनं बंद होतं?
होतं.
म्हणजे मंदिराच्या आतनं आपण राऊंड करतो ना, ते बंद होतं.
होय.
कडं नव्हतं.
मग पुढच्या पुढं दर्शन?
हा, पुढच्या पुढं.
प्रदक्षिणाच नव्हती होय?
होती की देवराच्या मागे.
घेते. पूर्ण मंदिरालाच होतं.
हां, मग रिक्षा कुठं लावलेला?
रिक्षावाला घरी आलता.
तुम्हाला सोडून?
हा.
आणि तुम्ही शनिवार बाजाराकडे कशाला गेलता?
ते रिक्षा गेलते ते.
दागिने आणले.
चालत गेलता?
होय. हलवा म्हणजे रॉ मटेरियल आणले हो.
मग तेच बनवणार आहे होय?
140 रुपयाला 100 ग्रॅम.
होलवाल्या?
हा, होलवाला.
भारी आहे की मग. आणि त्याला दोरा?
दोरा आपल्या साध्या दोऱ्यात
तर ताई नाही झालत्या.
काय
की ही नाही झालत्या म्हणजे म्हणत होत्या गर्दी आहे गर्दी आहे म्हणून बाहेरच थांबत होत्या.
मग हिथनं आलते का रिक्षात बसून?
होय, आलते की.
रिक्षात बसायला जागा होती का तुम्हाला?
होती जागा, अजून एक दोन माणसं बसत होत्या.
मग मला बी न्यायचं नव्हतं होय.
तुम्हीच कामाला गेला, आता काय करायचं.
मग तिथं स्टॉल हे भरपूर लागले असतील.
होय, आम्ही आणली की गळ्यात आणलं.
आणले का?
आणले.
कुठं आहे?
नकलीच आणले तर मोत्याच.
आहे की.
मला दाखवलं नाही काय नाही.
चांगलं आणलं ते.
दाखवते की स्वयंपाक झालाय.
हा.
स्वस्तात मस्त.
नंतर दाखवते. 100ला 3.
100ला तीन आणले ते.
मग तुम्ही दोघे आणि तिसरं कोणाला ग?
काय आणले असंच.
हा.
मला दोन आणले ते.
हां.
तिला दोन आणले. ती तिचा बर्थडेचा ड्रेस आहे ना,
एक ड्रेसवर एक त्याच्या
हां.
त्या ड्रेसवर एक मॅचिंग आणले, पॅन्डल आहे.
एक एक निळ आणले.
मला काय आणलं का नाही?
तुम्हाला काय म्हणतोय तिथं
मला नाही काय आणलं.
गर्दी मुलगाच होती.
पेढा आणला एक. रसात घेतलेला आपण त्यातला एक.
खाल्लाय मी. खाल्लाय मी पेढा आणलेला.
वाटलं तिथंच प्रसाद घेतलं होतं आम्ही 50 रुपयाचं पेढ.
हां.
तिथं
तिथंच वाटलं मंदिरात.
मग एक.
पेढ आणि नारळ आणि ती फुलं बिलं 100 रुपयाला.
100 रुपयाला?
100 रुपयाला.
नारळ फक्त ती.
आणि ते 10 रुपयाला दुर्वा हे भेटतं की.
ती 30 रुपयाला झालं.
घेतलं का मग?
हो, घेतलं.
घेतले की.
किती, 50 रुपयाला?
100 रुपयाचं पेढ, 50 रुपयाचं.
तर असं आमचं रोज डिस्कशन चालू असतं. अहो घरी आले की दिवसभरात आम्ही काय केलं, काय चालतं, कुठे गेलतं, आणि ते पण आमच्यासोबत सांगत असतात त्यांच्या कामाच्या गोष्टी वगैरे. तर असं इथं इथं कांचनला विचारता येतं, पण तिला लय हसायला यायला लागले. आणि ती प्रत्येक गोष्ट ना अशी बोलतात ना, ते हसायलाच येते लय. तर त्यांच्या कामामध्ये काय झालं असं म्हणजे सगळं सांगत असतात आणि आम्ही पण दिवसभरातलं त्यांच्यासोबत शेअर करत असतोय. तर असं असतंय आमचं इव्हिनिंग टाईम. तर खूप छान बॉन्डिंग आहे आमच्या तिघांचं. म्हणजे असं वाटतच नाही की ह्या घरात असं सवती सवती राहतात. आणि हसायचं वगैरे तर ह्यांचा एवढा दोघांचा कालवा येत असतो ना की शेजारच्या मध्ये तुमच्या घरातून नेहमी हसणारच कसा काय आवाज येतोय म्हणते ते. असं वाटतच नाही की इथं सवती सवती राहतात. तर असं असतंय. आणि मग आता इथं कांचन बघू शकता किती छान मोदकांना आकार दिलाय. मग तिला म्हटलं मी तुझं मोदकांना आकार देते तर मी थोडे थोडे तळायला घेते. तर मी इथं तळायला घ्यायला लागले आणि तिथं मोदक बनवून द्यायला लागले.
आणि आम्ही खरं उकडीचे मोदक बनवणार होतो, पण तिथं आम्ही बघितलं तिथं देवाला प्रसाद होता fried मोदकचा. तर ते खूप छान म्हणजे वाटत होते, कारण आमचा तर उपवास होता, त्यामुळे काय टेस्ट वगैरे केले नाहीत. मग कांचन म्हटली चला तेच बनवूया, तर त्यामुळं आम्ही fried मोदक बनवणार आहोत. तर खूप टेस्टी होतात हे मोदक, तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, खूप छान होतात. म्हणजे आपलं सारण वगैरे तेच ठेवायचं, जे उकडून मोदक करतो त्याचं, फक्त मोदक उकडायचे नाहीत, फ्राय करायचे.
बघू दाखवा आधी.
आज गणपतीला मोदक ठेवलेला, fried मोदक होते तिथं, मला म्हणलं आपण पण fried मोदक करूया, छान लागते.
मग आता हे तसलंच friedच करणार आहे.
हम्म.
हा, fried मोदकच करणार आहे.
हे म्हणजे भाजून.
हा, तुम्हाला आणला की तिथला प्रसाद,
तुम्हाला आणलाय तिथला.
हां, खाल्लाही.
कुठं आहे?
मग मागाशी नाही का दिला तो?
ते नाही दिला अजून तुम्हाला, ते पेढा होता.
ती नाही दिला अजून, उपवास आहे ना. पेढा दिलाय तुम्हाला.
असं आहे वय.
आता तसंच करणार आहे बघा.
आता तू लाटायला लागली वय.
होय अहो, जास्त वेळ उभा राहावं वाटेना आता, तिला म्हणलं आता तू कर.
जसं हे तर मी टाकलं.
कांचन तू काय वय?
हा टाकले.
काय करायला लागले?
तळायला लागली मोदक.
खदला बदली केली वय दोघीने.
हा.
बरं हे मग.
आणि तिथे बी ते fried मोदक कांचनला छान येतात.
होय. मग आता चपात्या लाटायला चालू आहे वय.
हा, लाटून ठेवा म्हणला, झाले फक्त चपात्याच करायच्या त्या, आणि भजी राहिले ते करून ठेवले.
भजी
कुठं आहे भजी?
म्हणजे अजून करायचं
करायचं तळायचं इथं करून ठेवलंय.
नुसतं पीठ अजून हे केलंय तरच म्हणते वय भजी घ्यायला. देशील पीठच खायला.
म्हणजे झाले आता, मग ते हेच करायचं. कांचनला फास्ट लाट झालं व्यवस्थित काही मी केलं फुटायला लागले.
पाणी हलवलंय का सगळं?
चांगलं केलंय की.
हां, काय म्हणले?
मिक्स केलंय का?
हां झाले, मिक्स केले सगळं.
कडे कांचन भाजले काय?
हां,
हम्म.
चांगलं येते भाजाय. कांचन काय चालू आहे बनवायला?
भजी.
भजी चालू आहे.
आणि मगाशी हे काय
मगाशी मोदक तळले.
मोदक बी चांगलं झाले.
तर अशा प्रकारे आता सगळा स्वयंपाक झालाय. मग आता कांचन देवाला मोदकचा नैवेद्य दाखवायला आली गणपती बाप्पाला, आणि चंद्रोदयाचं पण टायमिंग झालेलं आहे, त्यामुळे कांचन इथं पहिल्यांदा तिनं मोदक मोजत होती, कारण आम्ही इथं प्रसाद वाटत असतोय ना, मग त्यामुळे पहिला तिनं 21च केलते, पण तरी पण ती व्यवस्थित बघत होती, कारण इथं आम्ही सगळ्यांना प्रसाद वाटत असतोय. तर आता तिनं आपला नैवेद्य दाखवून द्यायला नैवेद्य देवाला ठेवायला लागले. तर कसं असतं, काही ठिकाणी नैवेद्य दाखवणे म्हणतात, काही ठिकाणी ठेवणे म्हणतात, तर आम्ही नैवेद्य दाखवणेच असंच म्हणतो.
जे अगोदरपासून आत्या वगैरे असंच म्हणतात. आणि आता आम्हाला हे मोदक ना पहिल्यांदा बाप्पाला प्रसाद दाखवल्याच्या नंतर आम्हाला ना पिल्याला घेऊन जायचं होतं मोदक, त्यामुळं मग इथं पहिला मोदक देवाला ठेवला आणि नंतर आम्ही हेच मोदक घेऊन खाली जाणार होतो पिल्याला आणि त्याला थोडा मसाले भात आणि भजी पण द्यायची होती त्याच्यामुळे. तर बघू शकताय कांचनने मस्तपैकी देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. आणि आता आम्ही खाली जाऊन मोदक वगैरे देऊन आलो आहे आणि आता इथं छानपैकी जेवण करणार आहे. तर कसं वाटलं आहे आमचा हा फॅमिली टाईम तुम्हाला, तर ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला आमची फॅमिली बघायला आवडते का, आमचं चॅनल आवडतं का, ते पण तुम्ही नक्की सांगा. आणि असंच तुमचं प्रेम आमच्यावर राहू द्या. तसं तर तुमचं प्रेम आमच्यावर आहेच, त्यामुळेच तर आमचे व्हिडिओज तुम्हाला बघायला खूप आवडतात. धन्यवाद, भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.